नमस्कार लोकमत भक्तीच्या शंका समाधान शोमध्ये आपले स्वागत आहे आपण वास्तू इंटिरियर ह्या विषयावरती चर्चा करतो आहोत पहिल्या भागामध्ये आपण त्याचे बेसिक समजून घेतलेले आहेत आज आपण इंटिरियर्सचे प्रिन्सिपल्स समजून घेणार आहोत श्री श्री मॅडम आपल्याला आजही या विषयावर मार्गदर्शन करायला आलेले आहेत चला तर समजून घेऊया मॅडमकडून की इंटिरियर डिझायनिंगचे प्रिन्सिपल्स काय आहेत नमस्कार मॅम आजच्या नवीन एपिसोडमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे थँक्यू पहिल्या भागामध्ये तुम्ही आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं की वास्तू इंटिरियर ह्या दोन गोष्टीचं आपण कॉम्बिनेशन करून कसं आपलं घर छान आणि प्रसन्न बनवू शकतो yeah. सो तुम्ही आम्हाला जे पहिलं गायडन्स दिलं त्यानुसार मला हे कळलं की जे प्रिन्सिपल्स आहेत इंटिरियरचे आणि वास्तूचे तर ते एक्झॅक्टली म्हणजे आता आम्हाला खरंच उत्सुकता लागलेली आहे की ते इलिमेंट्स कसे काम करतात किंवा त्याने आपल्या घरामध्ये किंवा आपल्या वास्तूमध्ये कसा प्रभाव पडतो आपल्या आयुष्यात सो so, uh, जरा प्लीज गाईड करा मला नक्कीच सी जसं आपण मागच्या एपिसोडमध्ये बघितलं uh, शास्त्र वेगळं आणि शास्त्र हे आपल्या लाईफ सुरळीत जाण्यासाठी किंवा आपल्या जीवनाचा दर्जा वाढवण्यासाठी किंवा आपलं जे चैतन्य आहे मानसिक चैतन्य किंवा शारीरिक चैतन्य ते वाढवण्यासाठी आपण जे नियमावली वापरतो किंवा कॅल्क्युलेटेड रुल्स अँड रेग्युलेशन वापरतो त्याला आपण बेसिकली शास्त्र म्हणतो मग वास्तुशास्त्र म्हणजे स्पेस सायन्स बेसिकली त्या त्या जागेचं शास्त्र बेसिकली आणि इंटिरियर म्हणजे पण तसंच आहे की अंतर्गत रचना आपल्या मध्ये सुरळीत आपली दिनचर्या चालावी म्हणून जागच्या जागी गोष्टी ठेवण्यासाठी सो so, इंटीरियर्स मध्ये सगळ्यात पहिलं प्रिन्सिपल काय येत की तुमच्या रिक्वायरमेंट जे पण आहेत म्हणजे त्या घरामध्ये किंवा त्या स्पेस मध्ये कोण कोण राहणार आहे काय काय फंक्शनिंग करणार आहेत काय काय काम करणार आहेत त्याप्रमाणे त्याचं प्लेसमेंट त्या रिक्वायरमेंटच प्लेसमेंट डिझाईन लेआउट डिझाईन म्हणजे कुठे आपण डोकं करून झोपणार कुठे फेस करून आपण जेवणार कुठं फेस करून आपण इम्पॉर्टंट डिसिजन घेणार कुठे फेस करून आपण टीव्ही बघणार तर हे जे पण आहे दॅट इज कॉल्ड प्लेसमेंट डिझाईन सो इंटीरियर्स मध्ये सगळ्यात पहिलं इम्पॉर्टंट शास्त्र म्हणून आपण किंवा प्रिन्सिपल्स येतं ते म्हणजे लेआउट मध्ये प्रिन्सिपल्स आपल्याला अप्लाय करावे लागतात सो लेआउट हे घरात राहणाऱ्या व्यक्तींसाठी बनवलं जातं Hmm. त्यांच्या एज ग्रुप नुसार आणि ते किती वर्ष ते घर वापरणार आहेत ते इंटिरियर वापरणार आहेत त्यानुसार hmm. त्या इंटिरियरचा लेआउट किंवा त्याची अंतर्गत रचना ती केली जाते Achha. सो वास्तुशास्त्रानुसार जर आपण hmm. या रचना केल्या प्लस इंटीरियरचा पण त्याच्यामध्ये आपण सहभाग घेतला म्हणजे इंटिरियरचे जे पण कॅल्क्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स आहेत त्याचा पण आपण घेतला तर त्यांनी आपलं जे पण पाथ वे असतो किंवा सर्क्युलेशन स्पेस जी पण असते ती पण एकदम व्यवस्थित सुरळीत राहते सो so, uh, इंटीरियरच्या दृष्टिकोनातून जसं मी सांगितलं की सर्क्युलेशन स्पेस हा पहिला लेआउटमध्ये uh, पहिला नियम लागू होतो की आपण जे व्यक्ती तिथे राहत आहेत की स्पेस वापरतायत hmm. त्या व्यक्तीचं जे पण सर्क्युलेशन आहे जाणं येणं आहे फॉर एक्झाम्पल या डोअर पासून hmm. बाल्कनी पर्यंत जायचं असेल तर त्याचं जे काय सर्क्युलेशन पाहत असतो तो राईट ऑर्डर मध्ये असला पाहिजे सेम वास्तुशास्त्रानुसार तो जर क्लॉक वाईज असेल hmm. तर एनर्जी सुद्धा त्याच पद्धतीने फ्लो होते अच्छा आणि एनर्जी जेव्हा त्या पद्धतीने फ्लो होते म्हणजे वास्तुशास्त्राच्या नुसार लेआउटिंग ऑफ द एनर्जी बेसिकली ती जेव्हा लेआउटिंग ऑफ द एनर्जी म्हणजे काय की राईट क्लॉक वाईज डिरेक्शन मध्ये ती वाहते तर त्यांनी एक प्रकारचं पॉझिटिव्हिटी घरामध्ये एक्सपिरियन्स केली जाते म्हणून वास्तुशास्त्राच्या हिशोबाने जर आपण इंटिरियरचं लेआउट करत असताना राईट ऑर्डर मध्ये जर सर्क्युलेशन असेल तर एनर्जी सुद्धा तसाच फ्लो होतो आणि इंटिरियर मध्ये सुद्धा तो फ्लो व्यवस्थित राहतो आणि त्याच्यामुळे जो ती व्यक्ती तो लेआउट वापरतोय त्याला सुद्धा कमीत कमी कष्टामध्ये जास्तीत जास्त कामं लवकर आणि टाइम मध्ये कम्प्लीट होतात बेसिक सो so, दिस इज आव म्हणून दुसरा अजून एक लेआउटचा अजून एक प्रिन्सिपल आहे याच्यामध्ये वास्तुशास्त्रानुसार आपण कुठे डोकं करून झोपलं पाहिजे बेसिकली खूप महत्वाचा नियम आहे तर फक्त काही वास्तुशास्त्रामध्ये आहे असं नाहीये खरं तर वास्तुशास्त्र म्हणजे एक टाईप ऑफ बॉडी सायन्स पण आहे की जे आपल्या शरीरावरती परिणाम होतो सो so, बॉडी सायन्स जसं सगळ्यांनाच माहीत आहे की आपलं डोकं म्हणजे इथे नॉर्थ पोल आहे सो oh. so, जेव्हा आपण दक्षिणेकडे डोकं करून झोपतो यावेळेस hmm. आपलं ब्लड सर्क्युलेशन खूप व्यवस्थित होतं hmm. hmm. राईट ऑर्डरमध्ये होतं त्यामुळे कमीत कमी हेल्थ इश्यूज होतात hmm. म्हणून जेव्हा आम्ही वास्तू इंटिरियर करतो त्यावेळेस आम्ही बघतो की लेआउट करत असताना पहिला ऑप्शन की आपण डोकं दक्षिणेकडे करा आता काही ठिकाणी आपण दक्षिणेकडे नाही करू शकणार ना मग त्यासाठी मग दुसरा पर्याय म्हणजे काय आपण पूर्वेकडे डोकं करू शकतो तिसरा पर्याय कुठला असेल तर पश्चिमेकडे करू शकतो पण जास्तीत जास्त आम्ही असा विचार करतो की दक्षिणेकडे पॉसिबल असेल तर करू शकतो नसेल तर पूर्वेकडे करू शकतो सो लेआउटिंग आणि त्या लेआउट मध्ये कुठे फेसिंग करून लोक करून झोपलं पाहिजे या गोष्टी वास्तुशास्त्रानुसार इंटिरियर मध्ये इन्कॉपरेट करू शकतो म्हणून हे पहिला टप्पा झाला तो म्हणजे लेआउट सेकंड सगळ्यात इंटिरियरचं लेआउट करत असताना ले वी सी टू एट की जो पण हेवीनेस आहे तो हेवीनेस शक्यतो वास्तुशास्त्रानुसार दक्षिणेकडे नैऋत्यकडे त्या रूमच्या ऍटलिस्ट किंवा त्या पूर्ण फ्लॅटच्या hmm. uh, नैऋत्यकडे किंवा दक्षिणेकडे जावा त्याचं अजून एक रिझन आहे नाही पण हेवीनेस म्हणजे काय येस आय आय विल कम टू दॅट पॉइंट इंटिरियर्स मध्ये ज्या पण हेवी फर्निचर आयटम्स आहेत ओके okay? hmm. हे झालं ऍक्च्युली जडत्व म्हणजे रिअल फिजिकल जडत्व ओके दुसरं रंगाचं पण जडत्व असतं म्हणजे काही रंग बघितल्यानंतर थोडं डोळ्याला आपल्याला जड वाटत आणि काही रंग बघितल्यानंतर एकदम हलकं वाटत एकदम शांत वाटत असत आणि तसंच सेम त्या स्पेसिफिक वस्तूंच किंवा त्या स्पेसिफिक गोष्टींच पण जडत्व सो जसं इंटिग्रिय मध्ये वॉर्ड्रोब्स असतील किंवा आपले फर्निचर आयटम्समध्ये मल्टीपर्पज स्टोरेजेस असतील तर ते जर आपण शक्यतो जमलं तर दक्षिणेच्या भिंतीला लावलं किंवा नैऋत्याच्या भिंतीला लावलं तर तिथून ज्या पद्धतीचं थोडंफार असं म्हणू शकतो हो की एक टाईप ऑफ निगेटिव्ह एनर्जीज क्रिएट होतात किंवा निगेटिव्हिटी जी येते ये ती कुठे पूठे ना कुठे त्याला एक थोडासा इंटेन्सिटी त्याची कमी करण्यासाठी आपल्याला मदत होते म्हणून जेव्हा मध्ये आपण लेआउटिंग करतो तर वी सी टू इट की ऍट डोकं करतो कुठे करतोय आणि हेवीनेस कुठे टाकतोय की अच्छा हे हेवीनेसचा अजून एक दुसरा एक सूक्ष्म त्याचा सा रिझन सांगते मी वास्तुशास्त्रामध्ये तुम्ही जर बघितलं तर वास्तुशास्त्र इज नथिंग बट ऍक्च्युली निसर्गाचं पण शास्त्र आहे सो जेव्हा सूर्य जास्त तळपता असतो किंवा जास्तीत जास्त गरम जिथे होतो तो होतो दक्षिणे म्हणून जेव्हा फ्लॅटच्या रचनेमध्ये असो किंवा तुमच्या घराच्या कुठल्याही रचनेमध्ये असो दक्षिणेची भिंत जर तुम्ही हात लावून कधीही बघितली आणि जर एक्सपोज असेल ती एक्सटर्नल भिंत असेल तर तुम्ही हात लावून बघितलं तर एक गरमी तिथे मेजर्ज होते बरोबर आणि हे कुणी करून बघू शकतं oh, बेसिकली म्हणून जेव्हा आपण तिथे एखादं जड वॉर्ड्रोप टाकतो मल्टीपर्पज स्टोरेज जड टाकतो किंवा तिथे वास्तुशास्त्राचे आता नेक्स्ट आपण मी प्रिन्सिपल त्याचं सांगेनच जे आम्ही इंटेरियर मध्ये युज करतो ते वन ऑफ द प्रिन्सिपल इज स्टोन क्लॅडिंग म्हणजे स्टोनचं आपण क्लॅडिंग करणं किंवा स्टोनचं पॅनलिंग करणं किंवा स्टोन त्याच्यावरती लावणं mm. त्याला टेक्निकली आम्ही पॅनलिंग क्लायडिंग असं म्हणतो ओके okay. तर mm. ते जर आपण केलं तर त्याने काय होतं की जो पण दक्षिणेचा जो तळपता सूर्य आहे mm. त्याची जी गर्मी आहे त्याची अतिनील किरण आपण म्हणतो mm. त्याचा एक थोडाफार mm. त्याचं ऍब्झॉर्बन केलं जातं त्यामुळे घरात एक प्रकारचं तुम्ही जर म्हणतो तर थंडावा वाटतो mm. याच्यावर वास्तुशास्त्राचा वन ऑफ द प्रिन्सिपल लागू होतो तो म्हणजे वास्तुशास्त्राचा किंवा फूडचा म्हणू शकतो किंवा एक एक्झाम्पल दिन सांगते की जसं गर्मीमध्ये जेवण लवकर खराब होतं म्हणून आपण काय करतो आपण फ्रीजमध्ये ठेवतो किंवा गोष्टी म्हणजे काय की आपल्याला ज्या जिथे थोडा थंड राईट अमाऊंट ऑफ थंडावा मी असं म्हणत नाही की खूप जास्त थंड आणि खूप जास्त गरम एक व्यवस्थित व्यवस्थित कॅल्क्युलेटेड गर्मी किंवा कॅल्क्युलेटिव्ह थंडावा असेल तर आपल्याला बरं वाटतं सुदिंग वाटतं कम्फर्टेबल वाटतं hmm. म्हणून जेव्हा खूप जास्त गर्मी त्या घरामध्ये वाढली किंवा त्या घरामध्ये जड असे काही कलर्स आपण ठेवले कुठल्याही एखाद्या दिशेला ज्या दिशेला जास्त चांगली लाईट येते hmm. एक एक्झाम्पल म्हणजे वास्तुशास्त्रामध्ये hmm. राईट अमाऊंट ऑफ लाईट आणि चांगल्या क्वालिटीची लाईट ही उत्तरेतून ईशान्येतून आणि पूर्वेतून येते तिथे जर आपण जडत टाकलं तर यू कॅन इमॅजिन की तिथली जी पण लाईट आहे ती आपण ऑबस्ट्रक्ट कर बर तिथला जो थंडावा आहे भले तिथे असो खिडकीन तरी देखील तिथे काय होत थंडावा घरात एंटर करणार आहे तिथून जी लाईट भिंतीवरती पडून ज्या पद्धतीचं एनर्जी तिथे क्रिएट होणार आहे ते क्रिएट होत नाही म्हणून वास्तुशास्त्रानुसार काही नियम जर आपण इंटिरियर मध्ये वापरले की दक्षिणेला नैऋत्येला आपण जडत व टाकलं तर एनर्जी सर्क्युलेशन पण व्यवस्थित होते mm. आणि गरमी किंवा जे पण गरम आणि थंडपणा ह्याचं पण बॅलेन्स होतं त्या त्या स्पेसमध्ये mm. सो mm. दिस so, इज द लेआउट नंतर सेकंड आहे जडत आता आपण हळूहळू पुढे जातोय तर mm. त्या पद्धतीने थर्ड सगळ्यात महत्वाचं म्हणजे फ्लोरिंग mm. इंटिरियर करत असताना mm. फ्लोरिंगमध्ये मध्ये सुद्धा आ, या गोष्टीचा परिणाम होतो वास्तुशास्त्रानुसार इंटीरियर मध्ये आपण जर जे पण फ्लोरिंग घेतोय ते ग्लॉसी मॅट किंवा डार्क लाईट याचा एक प्रकारचा आपल्या विचारांवरती आपल्या बॉडीवरती ह्याचा परिणाम होतो म्हणून वास्तुशास्त्रामध्ये काही डिरेक्शन्सला काही ठराविक कलर्स किंवा काही ठराविक फिनिशेस सांगितले गेलेले आहेत जसं आपण मॅट फिनिश बघितलं so, सा तर थोडस आपल्याला अर्थी फिलिंग येतं सो मोस्टली आपण मॅट फिनिश जे आहे ते थोडस आपण साऊथ साइडला वगैरे देऊ शकलो थोडं ग्लॉसी फिनिश असेल तर उत्तरेला देऊ शकलो तर थोडंफार एनर्जी अगेन बॅलन्स करू शकतो आणि वास्तुशास्त्रात जे मेन पंचमहाभूतांवरती हे शास्त्र अवलंबून आहे तर ते फाईव्ह एलिमेंट्स आपण बॅलन्स करू शकतो जसं मी मगाशी सांगितलं की उत्तरेतून ईशान्येतून पूर्वेतून एक चांगल्या क्वालिटीची लाईट येते तुम्ही जर आर्किटेक्चरच्या हो डिग्री कोर्स वगैरे पण बघितलं तर त्याच्यामध्ये सांगितलं जातं की नॉर्थमधून जी लाईट येते त्याची क्वालिटी खूप चांगली असते वायव्यतून जो वारा येतो तो खूप चांगल्या प्रकारे वाहतो म्हणून आर्किटेक्चरल प्रिन्सिपल्स मध्ये सुद्धा वायव्य ओपन करतात किंवा वायव्यला असा पॅसेज वगैरे हो देतात ज्याच्यामुळे जो पण हवा सर्क्युलेशन आहे ते बरोबर घरामध्ये म्हणून वायव्यला बाल्कनी असेल वायुवेला खिडकी असेल किंवा उत्तरेला खिडकी असेल हे असेल तर घरामध्ये एक प्रकारचा शांतता किंवा ब्रिज राहतो सो नॉर्थ मधून जे उजेड येतो किंवा नॉर्थमध्ये जी बाल्कनी किंवा खिडकी असेल मधून जी पण बाल्कनी असेल तिथून जो एअर किंवा ब्रीज येतो आपल्या घरामध्ये तर तिथे जर आपण जसं मी बद्दल बोलत होते तर तिथे जर थोडीशी हलकी असं ग्लॉसी जर आपली फ्लोरिंग असेल तर तिथून लाईट रिफ्लेक्ट होऊन जी घरामध्ये ऊर्जा उर क्रिएट होते ऊर्जा बनते ती पॉझिटिव्ह ऊर्जा बनते आणि ओव्हर द पिरियड ऑफ टाइम तिथे राहणाऱ्या लोकांना त्याचा एक कुलिंग इफेक्ट किंवा सुदिंग इफेक्ट त्यांना जाणवतो असा आहे सो so, म्हणून फ्लोरिंग करत असताना जर आपण साऊथ साऊथ वेस्ट साऊथ ईस्ट किंवा वेस्ट या ठिकाणी आपण थोडेसे डार्क फ्लोरिंग किंवा थोडेसे आपण मॅट फिनिशमध्ये अर्थी लुक देणारे किंवा अर्थी फिनिश असते जसं की आता इंटिरियर मध्ये ट्रेंडच आहे मॅथिंग थोडस मॅट फिनिश आणि थोडस यु नो ट्रेंड मध्ये असं आहे की अर्थी लुक वगैरे देण्यासाठी तर तो, तो आपण थोडासा या भागांमध्ये वापरू शकतो आणि ज्याच्यामुळे तिथली जी पण लाईट वगैरे समजा तिथे खिडकी आहे दक्षिणेला खिडकी आहे किंवा नैऋत्यला खिडकी आहे तर तिथून जी लाईट येते ती रिफ्लेक्ट नाही होणार बरोबर बेसिकली मग ते ऍब्सॉर्ब होऊन जाईल आणि तिथली एनर्जी बॅलन्स होऊन जाईल तर हे एक मी अगदी सूक्ष्मरित्या नाही पण एक ओव्हरऑल अंडरस्टँडिंग की एनर्जी कशी फ्लो होते हे फ्लोरिंगच्या दृष्टिकोनातून मी सांगितलं सो so, आता सगळ्यात आवडता टॉपिक इंटिरियर डिझायनर्सचा तो म्हणजे कलर्स सो <laughs> so, वास्तू इंटिरियर मध्ये मी म्हणजे आम्ही ह्याला असं म्हणतो की रंगशास्त्र Color so, uh, नहीं। नहीं। पड़ा पड़ा। नहीं। नहीं। कलर थेरपी म्हणू शकतो आपण सो रंगशास्त्रामध्ये असा आहे की काही कलर्स लाईट एमिट करतात किंवा काही कलर्स पॉझिटिव्ह वाटतात बघितल्यानंतर डोळ्याला शांतपणा वाटतो खरं सांगायचं तर पटकन एखादा कलर बघितला आणि लगेच रिझल्ट येतो असं कधी होत नाही आपल्या मनावर कुठल्याही गोष्टीवर तर रंग हा तुम्ही जोपर्यंत त्या घरात राहून अनुभव घेत नाही जोपर्यंत किंवा तो कंटिन्यूअस तुम्ही सातत्याने ती गोष्ट बघताय सातत्याने ती गोष्ट अनुभवताय तोपर्यंत रंगशास्त्राचा तुमच्या लाईफ वरती परिणाम झाल्यासारखा तुम्हाला वाटत नाही बेसिकली सो म्हणून जसं आता मघाशी पण मी उदाहरण दिलं की जो रेड कलर आहे किंवा लाल कलर आहे तर तो आपण डेंजर वापरतो किंवा काही ठराविक गोष्ट ठराविक कलर काही ठराविक गोष्टींसाठी वापरले जातात hmm. सेम इंटिरियर डिझायनिंग मध्ये काही ठिकाणी काही कलर्स वापरले तर घर खूप सुंदर आणि सुपर दिसत hmm. सेम वास्तुशास्त्रामध्ये पण जसं परत आता मी प्रिन्सिपल वरती येईन वास्तुशास्त्राच्या hmm. की एक नैसर्गिक सायन्स पण आहे निसर्गाचं शास्त्र पण आहे सो जसं सांगितलं की उत्तर ईशान ईशान्येतून पूर्वेतून वायव्येतून चांगला छान प्रकारची लाईट येते सो तिथे जर आपण लाइट कलर्स यूज केले लाईट कलर्स मध्ये मेनली व्हाइट कलर वगैरे यूज केला आपण मॅक्सिमम व्हाइट आम्ही सजेस्ट करतो कारण की मग तिथे लाईट रिफ्लेक्ट होऊ शकतो आणि तिथलं जे पण फाईव्ह पंचमहाभूतांमधलं एक जे एलिमेंट आहे ते बॅलन्स होऊ शकतं ते बॅलन्स झाल्यामुळे एनर्जी बॅलन्स होतात क्लॉकवाईज एनर्जीज वाहतात आणि त्या घरात राहणाऱ्या लोकांना त्याचा एक इफेक्ट बरोबर सो थँक्यू व्हेरी मच तुम्ही आम्हाला ह्याबद्दल खूप छान मार्गदर्शन केलं थँक्यू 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 व्हेरी मच मॅम वास्तू इंटिरियर ह्या विषयावर आपण मार्गदर्शन घेत असताना आपल्याला हे कळलेलं आहे की वास्तुशास्त्र आणि इंटिरियर डिझायनिंग या दोघांना एकत्र करून त्या दोघांचं कॉम्बिनेशन करून आपण आपल्या घराला कसं प्रसन्न आणि सुखमय करू शकतो त्याचे काय इलिमेंट्स आपल्याला यूज करायला पाहिजे कधी करायला पाहिजे कुठल्या दिशेला करायला पाहिजे सो असे बरेच आपले जे शंका असतात आपल्याला कुठल्या रूममध्ये कुठला कलर द्यायला पाहिजे कुठल्याच दिशेला आपल्याला डोकं करून झोपायला हो पाहिजे अग्नितत्व म्हणजे काय आपल्याला आज बऱ्याचशा गोष्टीबद्दल मॅडमने खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे आशा आहे की तुम्हाला आमचा हा आजचा कार्यक्रम आवडलेला असेल तुम्हाला काही अजून प्रश्न असतील तर नक्की आम्हाला कळवा असेच वेगवेगळ्या विषयांवर आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करतच राहू त्यासाठी पाहत रहा लोकमत भक्ती